हो बस, घरी आहे की बस. जाऊ द्या चैतन्य दादा, बरं ठीक आहे, मीच तुम्हाला सॉरी म्हणते बरं का. मीच तुम्हाला सॉरी म्हणते, हात जोडून विनंती करते, ठीक आहे. बरं बरं ठीक आहे, ठीक आहे, चला. सॉरी टू सॉरी, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, ठीक आहे. मी पण तुम्हाला भाऊच मानलं, चैतन्य दादा म्हणलं भाऊच मानलंय ना. माझा मोबाईल खराबच झाला आहे, खूप खराब झाला आहे, पण नाही तेवढी परिस्थिती माझी मोबाईल घेण्याची, काय सांगू तुम्हाला. हां, माझी परिस्थिती नाही आहे मोबाईल घेण्याची. तुम्हाला पण माहिती आहे, कारण की आधीच गरमी आहे, मुलं चिडचिड करतायत, डोकं अजून त्रास होत आहे. एकतर मी आजारी आहे आणि कोणी असं काही वाईट बोललं की डोकं अजून सणकतोय. तर मीच तुम्हाला सॉरी म्हणते बरं का, ठीक आहे. पिलू धर. या दही खायला चैतन्य दादा, दही खायला, दही साखर टाकून दही खाताय का?
मी खरंच बोलतो ताई, काही चुकी नव्हती.
हां, मी खरंच बोलतोय ताई, माझी काही चुकी नव्हती. तुम्हाला कशाचा राग आला मला माहीत नाही. मी जर माझी चुकी असेल तर मी काही करू शकतो. बरं ठीक आहे. आता काय म्हटलं तुम्हाला, दही खायला या. मला ते मोबाईलचं म्हणतात म्हणून राग आला. हो ताई, सगळं खातो नी नॉनव्हेज सोडून. हो का? हे बघा या दही खायला. आता बनवलंय, आता तुम्हाला चारू का? भावाला आता म्हटलं चारू का दही? दही साखर म्हणजे गोड व्हाल, आहे की नाही? गोड गोड बोलाल.
लाईव्हवरती कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. काय पाहिजे? ए बाई, खाऊ नको दही. ऐक समोर खाली घेत जेवण. नको. चैतन्य दादा बोलणार आहात की नाही? दे. तुमचा लाईव्हमध्ये करोड लेख येऊ द्या तरी मी बघणार नाही. तुम्ही मगाशी म्हणत होते चांगले लोक आले की वाईट लोक पळतात. तुम्हाला नाही म्हटलं वहिनी वहिनी कोण मला म्हणत होतं माहीत नाही का तुम्हाला? बाय बाय करत होतं, करायला लागले मला ते माहीत आहे का? आता तुम्ही रुसून बसा, मला काही फरक पडत नाही बरं का. मी चांगल्या ह्याच्याने अगोदर पटत तर सोडून द्या विषय बरं का. आणि खूप जण मी वाईट नाही आहे मग मी कशाला तोंड लपवू? बरोबर आहे, मग तुम्हाला कशाला लागलं पाहिजे? तुम्ही तर वाईट नाही कमेंट केली ना, मग तुम्हाला कशाला लागलं पाहिजे? मी तुम्हाला म्हटलं का तुम्ही पळताय म्हणून? नाही ना, जो पळत होता त्याला बोलले ना. आणि तुम्हाला तर तुम्ही लाईव्हवरती सगळ्यांचे असतात, तुम्हाला पण माहिती आहे वाईट कमेंट करणारे किती असतात, तुम्हाला माहिती आहे का? हां, आता आता झाला तुम्ही माझ्या लाईव्हवरती. माझ्या लाईव्हवरती खूप जुने लोक आहेत माहिती आहे का? आणि मी त्यांना कधीच आतापर्यंत तोडून बोलले नाही. आणि एवढी वाईट कमेंट ना, सकाळी पण एवढा वाईट माझ्या आईला बोला ना, घाण घाण वाईट कमेंट करणार, एवढे घाण घाण बोलतात ना. त्या दिवशी माझ्या मुलाला रडवलंय एका माणसाने, सगळ्यांना माहिती आहे बाकीच्यांना. रात्री जेवणावरती 1 वाजता रडवलंय. हे रात्री जेवणा वाजता 8:30-9 वाजता रडवलं माझ्या मुलाला वाईट कमेंट टाकून. त्याचा बाप बीप काढलाय माझ्या एवढ्याशा पोरग्याचं, एवढ्याशा. हां, मी पण काही कुणाला वाईट म्हटलं नाही आहे. काय मी तुम्हाला सॉरी तरी म्हटलं, मी कुणालाही सॉरी म्हणत नाही. ए मी तुम्हाला सॉरी तरी म्हटलं, मी दुसरं कुणालाही सॉरी म्हणत नाही. येत समोर खाली बस, जेवण खायला पिल्लूला घालते.
ए, तू ही कर नको हं, गरम आहे तिथे, शांत बस.
कमी झाले का?
मला जास्त मराठी येत नाही म्हणून मी हिंदीमध्ये कमेंट करत होतो. मला माहीत नव्हतं तुम्हाला एवढा राग येईल. बरं जाऊ द्या. काय केलं जेवायला? मसाले भात केले, मसाले भात. चटका बसला त्याला, मसाले भात केले. का तिखट पण खायचं, तिखट पण खायचं असतं.
कमी झाले.
अच्छा चलो, अब ये बताओ दोबारा. वहिनी मला वहिना म्हणाला भात, मसाला भात. हो, हमारे यहाँ खिचडी बोलते. हाँ, खिचडी भात पण बोलतात, मसाले भात पण बोलतात. खिचडी भात, मसाले भात.
मम्मी, मम्मी
काय?
बोलते.
हो, तिखट लागले. भात तो सही है दीदी, बात तो सही है दीदी. हा ना, तिखट लागलं, तिखट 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 तिखट.
हे बघ, हे बघ, काय गोड आहे, गोड आहे, गोड आहे. खा खा खा. तुम्ही गावात राहतात शहरात? गावात राहते, गावात. मी आज रविवार आहे, मटण बनवले नाही का? नाही नाही, मटण नाही बनवले. मगाशीच सांगितलं मी, नॉनव्हेज नाही खायला सांगितले. तर मग असं फिरव फॅन, तिला हवा लागू दे. दिल का पाणी ताई, दिले का पाणी ताई? गोड भात द्या ताई. हो, हे काय दही आहे, दही आहे तिला. धर धर, दही दही आहे बघ, बघ, बघ काय गोड आहे, गोड आहे, गोड आहे, गोड आहे. तिखट पण. काय झालं चैतन्य दादा, एवढे का हसताय? हे बघ कोण हसतंय बघ, हे बघ हसतंय. आ तिखट लागलं, तिखट लागलं, तिखट लागलं. हे बघ, हे घे, धर, हे घे. हे गोड आहे, हे गोड आहे, हे गोड आहे. ते बघ, ते बघ गोड आहे तिकडे. दही आहे, दही. धर, गोड गोड आहे बघ, धर लवकर. हो धर ना, अरे लागलं बघ तिथं कपाळाला. हॅलो, बाळाचं जेवण झालं काय? चालू आहे बाळाचं जेवण. पूनमचं बाळाचं जेवण चालू आहे. अगं ताई, तुला सपोर्ट करतोय मी, इमोजी पाठवतोय. हो का? बरं बरं. नको हो ताई साहेब, तिखट देऊ तिला. नाही, तिखट नाहीये, तिखट कमी केलंय. दही आहे, धर. हे बघ, गोड आहे, धर धर. हे बघ गोड आहे, धर. नको ते बस मग. वहिनी, मी ला मोबाईल देणार आहे, बड्डेला मोबाईल देणार आहे. हो का? हाय ताई, हाय, नमस्कार. हाय ताई, नमस्कार. हाय वहिनी, नमस्कार, नमस्कार सगळ्यांना.
दही भात द्या किंवा गोड भात. पोरांना कशाला तिखट चारते ग ताई? तिखट नाही आहे चारत आहे तिला, दही भात घेतलाय. मध्ये थोडंसं तिखट घेतलं तर वहिनी तिखट खाते तू, खातेस तू. मी नाही, पिलूला चारत होते. पिलूने मगाशी जेवण केलं. काय करते आहेस ताई? काय नाही, चाललंय, स्वयंपाक चालू आहे. पिलूला चार भरवते जरा. एक पिलू खाली जेवण करतोय, एक पिलू वरती जेवण करतोय. दही धरा, दही खायला या सगळ्यांनी. दही साखर टाकून ते तिला चारत होते आता मगाशी. कसे? हो ना. हाय, लाईक केलं आहे. Thank you like केल्याबद्दल. तब्येत कशी आहे तुमची? आहे जरा आहे बरे. अजून महिना महिना 2-3 महिने सांगितलंय. काय नाही. हो ताई, झाले का जेवण खारुताईचे? हो, झाले झाले, खारुताईचं जेवण झाले. कैसे हो बाबू, खाना खाया क्या? हे बघ, तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं हाय बाय कर. बोल ना तिकडं. फ्लँकीस कर, फ्लँकीस कर त्या मामाना, मामाना फ्लँकीस कर, कर लवकर. दोन दोन हाताने, दोन दोन हाताने. हो काय बाबू. ताई, मुलांचे नाव काय आहे? मुलाचं नाव आहे संभव आणि हिचं नाव आहे प्रणवी. मुलाचं नाव संभव आणि मुलीचं नाव प्रणवी आहे. ताई कमेंटवर हो गेले का वरती? बात तो सही है. बादशाह बेटा, शाबाश बेटा. ते बघ, ते बघ. काय म्हणतात बघ ना ते मामा. मामा काय म्हणतात बघ. काय काय द्यात, काय देत, काय मागते? द्यात, द्या, द्यात, द्यात म्हणते, दे म्हणते, द्या म्हणते, द्या. आता काय मागते माहिती आहे? चला ताई, आता मी चाललो, परत नाही येणार. का नाही येणार त्याने दादा? हो का, येणार नाही का? बरं ठीक आहे.
आता एवढं बोलून झालं नाही, परत येणार नाही का? बरं बरं. आमची खारुताई की करते, नाटकी करते. हो. आमचा लाडक्या भाजीसाठी. हो का? शांती दादा, जेवण झालं का तुमचं? काय देऊ बेटा तुला? काय मागते काय माहिती? ताई कुठे राहता? रत्नागिरीमध्ये. हो हो ताई, जेवण झालं. हो का? नमस्ते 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 सगळ्यांना. उठ, तू जेवण करतोय ना, उठ उठ. काय देव, काय द्यायचं तुला? हं? काय द्यायचं? मला तुमची गोष्टीचं खरंच राग आला म्हणून नाही येणार, पण मी तुम्हाला. बरं ठीक आहे, जाऊया, जावा जावा. जाणाऱ्या माणसाला मी अडवत नसते बरं का. जावा बिंदास. एकाच्याने मला काहीच फरक पडत नाही. पिलू काय करतेस कर आहेस? पिलू काय करताय सांग मामाला. ते बघ, सांग. नाही म्हणते नाही. तुमचा इगो तुमच्यापाशी ठेवा बरं का. कोणा म्हणजे एवढा इगो असेल ना तर इगो आपल्यापाशी ठेवा. ताई नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे आपलं. एवढा इगो असणारी माणसं नाही आली लाईव्ह तरी चालतील माझ्या, बरं का. ए शांत बस. छान लाईक केलं बरं का. बरं बरं, लाईक केल्याबरोबर धन्यवाद. लाईक केलं बरं का. बरं बरं. काय चाललं आहे तुमचं? काय नाही. सबस्क्राईब केलं. Okay, thank you thank you. कधीतरी आम्हाला सुद्धा भेट द्या. हो नक्कीच. पण शांत बस जरा. मी दुपारला पण होतो लाईव्हकडे. हो हो, होतात ना लाईव्हला.
आता ते चैतन दादा एवढे बोलले, बोलून गेले आणि म्हणून येणार नाही. ठीक आहे, नाही आलात तर नाही आलात. माझं काही काही अडत नाही कुणापासून. एवढा इगो असेल प्रत्येकाला तर आपला इगो आपल्यापाशी ठेवा, बरं की नाही? कधी येते मी मग कधी कमी कमी आहे हो का? बरं, चला सगळ्यांना बाय बाय, भेटू परत. चला सगळ्यांना बाय बाय. परत येणार आहे 8:30-9 वाजता. 8:30-9 वाजता परत येणार आहे. तर बाय बाय. आपलं नाही का? हा ना, नेटवर्कचा प्रॉब्लेम झाला आहे आणि मोबाईल पण खराब झाला आहे. नेटचा पण प्रॉब्लेम आहे, मोबाईल पण खराब झाला आहे. आपका नाम नाही. मोबाईल पण खराब झाला आहे आणि नेटचा पण प्रॉब्लेम आहे दादा. समोर तिकडून इकडून हातून टाकून घ्यायचा. इकडचं एक लाईट काढ. ही काढ, ही काढ रे, ती ठेव. बघ ना अगोदर झाडू लावून, ही लावून. चला बाय बाय, पुन्हा भेटतो 8:30-9 वाजता. बाय सगळ्यांना. चल.